बघा, आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग दोन यामध्ये असलेलं प्रकरण आठवे ट्रॅग्नोमेट्री, त्रिकोणमिती, खूप महत्वाचं प्रकरण आहे. इयत्ता दहावीच्या गणितामध्ये सुद्धा तुम्हाला पार्ट टू मध्ये हे चॅप्टर दिलेलं आहे. त्याचे बेसिक या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. जर या वर्षी हे बेसिक समजलं म्हणजे त्याचा तुम्हाला पंचवीस टक्के अभ्यास झाला. इयत्ता दहावीला जो चॅप्टर आहे आणि खूप अवघड असं वाटत असतं चॅप्टर मुलांना, पण हे अवघड नाही आहे अजिबात. थोडेसे रेशो जे या ठिकाणी दिलेले आहेत, त्रिकोणमिती जो ट्रॅग्नोमेट्रीचे रेशो आहे तेवढे रेशो फक्त लक्षात ठेवा. काय फॉर्म्युला वगैरे असतात तेवढं जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला दहावीला ते अवघड जाणार नाही. या दृष्टिकोनातून अभ्यास आपण आज या ठिकाणी करू. दिलेला पहिला क्वेश्चन आहे आपला एक पॉईंट वन एक्सरसाइज मधला. काय दिलंय? ट्रायंगल दिलेलं तुम्हाला पी क्यू आर, ज्याच्यामध्ये आर हा राईट अँगल आहे, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल दिलेला आहे की नाही. आणि ट्रॅग्नोमेट्रीचे जे फॉर्म्युले असतात ते राईट अँगल ट्रायंगललाच लागू होतात, बाकी ठिकाणी लागू करता येत नाहीत. आहे ते नंतर त्याचे वेगळे नियम आहेत, ते आपण नंतर पुढे बघणार आहोत. सुरुवातीला एक ठिकाणी काय दिलं आपलं पी क्यू आर एक राईट अँगल दिलेला आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काही रेशो काढायला सांगितलं, जसं की फॉर एक्झाम्पल पहिला रेशो दिलेला आहे साइन पी, म्हणजे काय? साइन पी म्हणजे हा अँगल, साइन म्हणजे काय असतो, तर साइनचा रेशो काय असतो थोडक्यात आपण या बाजूला लिहून घेऊया प्रत्येकाचा रेशो. साइन कुठल्या प्रकारचा अँगल, समजा या ठिकाणी साइन पी दिलेला आहे, साइनचा रेशो असा असतो की त्याच्या समोरची बाजू अपोजिट अँगल, पीच्या अपोजिट अँगल कोणती आहे, साइड कोणती आहे, आर क्यू किंवा क्यू आर. म्हणजे साइन म्हणजे काय तर opposite side, opposite side divided by hypotenuse, हे त्याचा फॉर्म्युला असतो. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या कोणाचं साइनचं गुणोत्तर लिहायचं असतं तेव्हा सरळ त्याच्या समोरची बाजू भागिले कर्ण लिहायचं. आलं लक्षामध्ये? याच्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला लिहायचं सांगितलंय कॉस पी, त्याच ठिकाणी आपण समजा कॉस पी घेऊया. प्रश्नामध्ये क्यू सांगितलं असेल पण या ठिकाणी पी घेतो मी. मग कॉसचं गुणोत्तर काय असतं, कॉसचा रेशो असतो अजासेंट साइड. अजासेंट म्हणजे काय, लगतची बाजू. आता तुम्ही म्हणता या पी चा लगतची बाजू पी क्यू सुद्धा येते आणि पी आर सुद्धा येते, मग कोणती घ्यायची, तर पी क्यू हा कर्ण आहे त्यामुळे ती घ्यायची नाही. कर्ण कसा ओळखायचा की कोणत्या राईट अँगल ट्रायंगल मध्ये राईट अँगल अँगलची अपोजिट साइड जी असते, म्हणजे काटकोनाच्या समोरची जी बाजू असते ती कर्ण असते, हायपोटेन्स असते. आलं लक्षामध्ये? मग आपल्याला पी अँगलची अजासेंट साइड कोणती येईल या ठिकाणी पी आर, म्हणजे इथं काय आपण आपण adjacent side divided by hypotenuse. कॉसचा ratio लक्षात आला. त्यानंतर लास्ट असतो टॅन. आता टॅन पी काढायचा समजा आपल्याला, तर टॅनचं काय असतं की समोरची बाजू भागिले लगतची बाजू, म्हणजे काय opposite side divided by adjacent side. राहील लक्षामध्ये? हेच फॉर्म्युले वापरायचे, फक्त तुम्हाला अँगल चेंज करतील. याच ठिकाणी समजा पी च्या ठिकाणी क्यू जर वापरला असता आपण, साइन क्यू काढा असा जर प्रश्न असता तर आपण काय केलं असतं, मग क्यू कुठे तो शोधला असता. क्यू ची अपोजिट साइड कोणती आहे या ठिकाणी पी आर, म्हणजे आपल्या ठिकाणी लिहावं लागलं असतं P R divided by hypotenuse आहे पी क्यू. हायपोटेन्स चेंज होणारच नाहीये, तोच राहणार. कर्ण बदलणार आहे का?
आता या प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्नामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपल्याला एक नंबरला काय काढायचं सांगितलं त्यांना? Sine P. मग मी तुम्हाला अगोदरच सांगितलं साइन पी म्हणजे काय असते? Opposite side. इथं तुम्ही लिहिता लिहू शकता opposite side divided by hypotenuse. पूर्ण वर्ड मध्ये लिहिते या, मी थोडं शॉर्ट मध्ये लिहिलं. मराठीवाल्यांनी काय लिहिणार तुम्ही? समोरील बाजू. अपोजिट साइड म्हणजे काय?
समोरील बाजू.
समोरील बाजू भागिले काय लिहिणार तुम्ही? कर्ण. हायपोटेन्स म्हणजे काय? कर्ण.
कर्ण.
मग आता पी च्या समोरची बाजू कोणती आहे? आर क्यू किंवा क्यू आर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. कर्ण कोणता आहे? P Q. झालं त्याचं उत्तर. काही अवघड आहे का? सेकंड काय करायचं आपल्याला? कॉस
क्यू.
कॉस क्यू घ्यायचा आपल्याला. क्यू कुठे तो शोधा अगोदर, इथून नाही घ्यायचा. हा पी आहे, हा क्यू आहे. क्यू ची काय करायचं आपल्याला? कॉसचं काय असतं फॉर्म रेशो अजासेंट साइड म्हणजे लगतची बाजू. मग क्यू ची लगतची बाजू कोणती असेल? क्यू आर. आर नाही, क्यू आर किंवा आर क्यू. हायपोटेन्स तोच असेल, पी क्यू चेंज होईल का? नाही. फॉर्म्युला लिहायचा वाटलं सीधा कोणा लगतची बाजू. एकदा फॉर्म्युला लिहायचा राहिला आपला. काय? कोणा लगतची बाजू. कोणत्या कोणा लगतची? पी कोणा लगतची. कोणा लगत ची बाजू भागिले कर्ण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे? Tan P. टॅनचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला? Opposite side divided by adjacent side. मग पी ची अपोजिट साइड आणि अजासेंट साइड म्हणजे काय घेणार तुम्ही? Opposite side divided by adjacent side म्हणजे काय? समोरील बाजू. थोडे फॉर्म्युले एवढ्या प्रश्नाला आपण लिहू, बाकीच्या लिहायची गरज नाही, बाकी लक्षात ठेवा. आणि लगतची बाजू कशाच्या लगतची बाजू? तर त्या कोणाच्या लगतची बाजू. कोणत्या कोणाच्या? पीच्या लगतची बाजू. पीची अपोजिट साइड कोणती आहे? आर क्यू. आणि अजासेंट साइड कोणती आहे? P R. झालं. आता काय काढायचं आपल्याला? Tan Q. आता टॅन क्यू काढत असताना काय चेंज करावं लागेल आपल्याला? क्यू ची अपोजिट साइड जी पी ची अजासेंट साइड असेल म्हणजे कोणती असेल इथं? P R. इथं सुद्धा फॉर्म्युला तोच लिहायचा तुम्हाला, जो आपण इथे लिहिला तोच. मग इथं काय लिहावं लागेल तुम्हाला? P R divided by R Q, कारण क्यू च्या समोरची बाजू पी आर आणि लगतची बाजू आर क्यू. कळाले का? रेशिओ चारी पण लिहून घ्या. बाकी प्रश्न सुद्धा आपल्याला असे प्रश्नाप्रमाणेच आपण हा दुसरा प्रश्न बघू. यामध्ये सुद्धा आपल्याला काही गुणोत्तर लिहायचे आहेत. कोणाकोणाचे गुणोत्तर लिहायचे त्या अगोदर आपण प्रश्नामध्ये दिलेली माहिती बघूया. प्रश्नामध्ये काय सांगितलं की ट्रायंगल एक्स वाय झेड आपल्याला असा दिलाय की ज्यामध्ये अँगल वाय जो आहे तो किती आहे? नाईन्टी डिग्रीचा आहे. त्यानंतर प्रत्येक बाजूचा आपल्या इथं वेगळं माप दिलेलं आहे. वाय झेड किती आहे? ए. वाय एक्स किती आहे? बी. आणि झेड एक्स किती आहे? सी. अशी मापं दिलेली आहेत. याचा उपयोग कशासाठी करायचा आपल्याला ते बघूया. पहिला रेशिओ कशाचा काढायचा आपल्याला?
Sine x.
Sine x काढायचा आहे. म्हणजे साइन एक्स म्हणजे हा अँगल घ्यायचा आपल्याला. साइनचा रेशो काय असतो तुम्हाला सांगितलं मी, opposite side divided by hypotenuse. इथं फॉर्म्युला लिहायची गरज नाही, रेशो लिहायची गरज नाही, डायरेक्ट साइडचं माप लिहायचं. आपण आपण घेऊया फर्स्ट नंबरचा question. Sine x equal to काय येईल? अपोजिट साइड. एक्स ची अपोजिट साइड कोणती बरं? अँगल एक्स ची अपोजिट साइड आहे वाय झेड. कोणती आहे? Y Z. आपण अगोदर लिहूयात Y Z divided by hypotenuse कोणता आहे? X Z. आता त्यांचं दिलेलं आपल्याला जे मेजरमेंट दिले वर्ड मध्ये, कशामध्ये? लेटर्स मध्ये दिलेलं आहे. वाय झेड किती आहे बघा, ए, म्हणजे A divided by X Z किती आहे? सी. म्हणजे साइन एक्स चा रेशो किती आला? A C, A upon C. लक्षामध्ये. सेकंड काय सांगितलंय? सेकंड रेशो कोणाचा आहे?
Tan Z.
Tan Z. आपण टॅन झेड काढू. आता टॅनचा रेशो माहिती आहे आपल्याला काय? Opposite side divided by adjacent side. Tan Z कुठे तो शोधा, त्याची अपोजिट साइड आणि अडजासेंट साइड यांचा रेशो घ्यायचा आहे. म्हणजे एक्स झेड छेदामध्ये डिवायडेड बाय वाय झेड. काय घ्यावं लागेल आपल्याला? X Z divided by Z Y किंवा वाय झेड. आता परत त्यांचा असलेलं लेटर्स मध्ये मेजरमेंट लिहू आपण. एक्स झेड किती आहे?
X Z.
Sorry, x Z नाही, Y Z, Y X. Opposite side कोणती? वाय एक्स आणि वाय झेड. कळालं? म्हणजे बी अपॉन ए. येतं लक्षामध्ये? नेक्स्ट कोणता रेशो आहे?
Cos x.
Cos x. कॉसचा ratio काय सांगितलं होता? Adjacent side divided by hypotenuse है ना. मग एक्स ची अडजासेंट साइड कोणती? वाय एक्स. कोणती असेल? Y x. आणि हायपोटेन्सचं नाव काय आहे? एक्स झेड किंवा झेड एक्स. त्याचा आता लेटर्स मधला मेजरमेंट लिहू आपण, बी अपॉन सी. समजलं? नेक्स्ट कोणाचा रेशो सांगितलं आपल्याला?
Tan x.
Tan x. टॅनचा ratio सांगितला तुम्हाला काय? Opposite side divided by adjacent side. जसे टॅन झेड ची घेतली होती आपण अपोजिट कोणती घेतली होती? वाय एक्स. आणि अडजासेंट घेतली होती वाय झेड. कोणाची घेतली होती ती? झेड ची. आता आपल्याला कोणाची घ्यायची? एक्स ची घ्यायची. एक्स ची अपोजिट कोणती येईल? ही वाय झेड. लिहू आपण इथं वाय झेड आणि adjacent Y X, Y X. आता आपण त्याचे रेशो लिहू. वाय झेड किती दिलेला आहे आपल्याला? ए. आणि एक्स वाय बी. झालं. अतिशय सोपा भाग आहे की नाही? तर लिहून घ्या. दिलेला तिसरा प्रश्न या ठिकाणी लक्षात घ्या. ज्या पद्धतीने आपण दोन प्रश्न सोडवले यामध्ये थोडा प्रत्येक प्रश्नामध्ये बदल केला त्यांनी. पहिल्यामध्ये फक्त बाजूची नाव होती, दुसऱ्यामध्ये त्यांची मापं दिली एबीसी मध्ये, आणि तिसऱ्यामध्ये कोणाची मापं दिली आपल्याला. फक्त एकदा नाव प्रत्येकाची वेगवेगळी वापरली त्यांना. आता पहिलं गुणोत्तर कोणाचं काढायचं आपल्याला? पहिला रेशो आहे साइन फिफ्टी.
साइन म्हणजे काय? Opposite opposite side divided by hypotenuse. ते डोक्यातच ठेवायचं. पुढं काय विचारलंय? फिफ्टी. मग शोधा फिफ्टी कुठे आहे इथं, त्याच्या opposite side M N, hypotenuse L N. झालं. काय अवघड आहे का?
नाही.
एल एन संपलं, निघलं त्याचं उत्तर. दुसरं काय विचारलंय?
दुसरं cos fifty.
Cos fifty, त्याचाच फिफ्टी घ्यायचा आहे. कॉस म्हणजे काय? अजासेंट साइड. फिफ्टीच्या अजासेंट साइड एल एम आणि हायपोटेन्स तोच येईल, कोणता? L N. झालं, आला आन्सर. थर्ड काय आहे?
Tan forty.
Tan forty. आता टॅनचा रेशो काय असतो अगोदर तो बघा, नंतर फोर्टी शोधा. टॅनचा रेशो काय असतो? Opposite side opposite side divided by adjacent side.
Adjacent side.
मग फोर्टीच्या अपोजिट साइड एल एम आणि अजासेंट साइड एम एन, म्हणजे L M divided by M N. Okay, last cos forty.
Cos forty.
कॉसचा ratio काय असतो? Adjacent side divided by hypotenuse, म्हणजे एम एन डिवायडेड बाय आपण काय घेणार?
Hypotenuse.
L N hypotenuse. Okay, सोपं आहे की नाही? अतिशय सोपा भाग आहे. चला लिहून घ्या. सराव संच आठ पॉईंट एक मध्ये दिलेले पहिल्या तीन प्रश्नाप्रमाणेच हा प्रश्न देखील आहे. अतिशय सोपा आहे, थोडासा जरी तुम्हाला बदल वाटत असेल तरी. यामध्ये सुरुवातीला काय काढायचं तुम्हाला? पहिले गुणोत्तर कोणाचा आहे? Sine
A.
alpha. Okay, मग आता जर तुम्ही बघितलं तर साइन अल्फा कुठे आहे? या ठिकाणी आरच्या ठिकाणी. मग याच्या समोरची बाजू आपल्याला पी क्यू घ्यायची का पी एस घ्यायची, कसं शोधायचं?
P.
तर आपण जे गुणोत्तर लिहित असतो मी ते तुम्हाला अगोदरच सांगितले, ते फक्त त्रिकाटकोन त्रिकोणापुरतेच मर्यादित असतात. म्हणजे राईट अँगल ट्रायंगल, फक्त राईट ट्रायंगलच आपल्या त्या ठिकाणी वापरायचे. कळालं? मग इथं कोणती अपोजिट साइड येईल? अपोजिट साइड अल्फाची असेल पी क्यू. ओके, आणि हायपोटेन्स असेल पी आर आणि अजासेंट साइड असेल आर क्यू. येत्या लक्षामध्ये? साइन अल्फा काय असेल मग? अपोजिट साइड येईल त्याची पी क्यू, छेदामध्ये हायपोटेन्स घ्यायचा पी आर. त्याच्यानंतर कॉस अल्फा घेऊया आपण. कॉस अल्फा म्हणजे काय? सॉरी, हा कॉस अल्फा लगतची बाजू कोणती? R Q. R Q divided by काय असेल? Hypotenuse P R. आणि त्याच्यानंतर लास्ट काय घ्यायचं आपल्याला? Tan alpha. Tan alpha म्हणजे काय? Opposite side divided by adjacent side, म्हणजे P Q divided by R Q. येते लक्षामध्ये? हे झाले आपले कोणाचे? अल्फा अँगलचे रेशिओ.
आता थिटा.
सेकंड मध्ये घ्यायचं आपल्याला आता थिटा. आता त्याच्यामध्ये सुद्धा साइन थिटा, थिटा कुठे तो शोधा, त्याची opposite side Q S, adjacent side P Q आणि हायपोटेन्स पी एस. आलं लक्षामध्ये? मग अपोजिट साइड डिवायडेड हायपोटेन्स साइनचा रेशिओ असतो, म्हणजे इथं घेणार आपण Q S divided by P S. त्याच्यानंतर घ्यायचा आपल्याला कॉस थिटा. कॉस काय असतो? अजासेंट साइड, म्हणजे P Q divided by P S, P Q divided by P S. आणि लास्ट टॅन थिटा.
टॅन थिटा काय घेणार आपण? अपोजिट साइड म्हणजे Q S. Opposite side Q S divided by adjacent side कोणती? P S. हे झाले आपले कोणते रेशो? थिटाचे, अँगल थिटाचे. कळलं का? तर अशा पद्धतीने आपला प्रॅक्टिस सेट या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा सराव संच बघण्यासाठी आपल्या चॅनलला.